नमस्कार, मी मनीषा जोशी. तुम्ही पाहत आहात Yuva Dhyeya. श्री मनोहर बाबा विद्यालय सायखिंडी शाळेची नोंद देशपातळीवर. प्राध्यापक शशांक गंधे गणेश मनोहर व्याख्यानमाला पुष्प पहिले. संगमनेर तालुक्यातील सायखिंडी येथील कुमारी स्नेहा गोरे हिनं संपूर्ण भारत देशात प्रथम क्रमांक मिळवल्यानं या शाळेचे आणि सायखिंडी गावचं नाव आता संपूर्ण देशभर पोहोचलंय. या गावातील सर्व संस्थांचे पदाधिकारी, पालक आणि ग्रामस्थ यांची खंबीर साथ विद्यालयास मिळत आहे. शाळेचे विद्यार्थी पुढील आयुष्यात खूप मोठ्या पदावर पोहोचतील असं प्रतिपादन नवीन मराठी शाळा तज्ज्ञ संचालक, साहित्यिक, लेखक प्राध्यापक शशांक गंधे यांनी केलं. गणेश मनोहर व्याख्यानमालेचं पहिलं पुष्प गुंफताना ते बोलत होते. यावेळी व्यासपीठावर श्री मनोहरदास बाबा शिक्षण प्रसारक संस्थेचे सेक्रेटरी ॲडव्होकेट गणपतराव गांडोळे, शाळा व्यवस्थापक समिती अध्यक्ष सुरेश बोराडे, विद्यालयाचे मुख्याध्यापक संदीप सातपुते होते. प्राध्यापक शशांक गंधे यांच्या हस्ते श्री गणेश आरती झाली. विद्यार्थ्यांनी मोबाईलपासून दूर राहावं, शिक्षक आणि आई वडील यांच्या आज्ञेचं पालन करावं, वेळेचं नियोजन करून आपले संपूर्ण लक्ष अभ्यासावर केंद्रित करावं, व्यसनापासून आयुष्यभर दूर राहावं इत्यादी अनेक विचार विद्यार्थ्यांना मनोरंजक गोष्टींच्या माध्यमातून प्राध्यापक गंधे यांनी पटवून दिले. कार्यक्रमाचं सूत्रसंचालन गजानन गायकवाड यांनी केलं तर आभार जयराम खर्डे यांनी केले. कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी श्री समर्थ वरपे, रवींद्र वरपे, श्रीमती सविता खर्डे, श्रीमती सुषमा काळे, अशोक वांबळे, रामेश्वर शिंदे, राजेश गायकवाड, स्वप्नील बोराडे आदींनी परिश्रम घेतले. सदर कार्यक्रमास विद्यार्थी मोठ्या संख्येनं उपस्थित होते.